आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी. पाडवी कुटुंब एकवटले, माजी आमदारांची घोषणा, भाजपाच्या पॅनलला दिले समर्थन. उदयसिंग पाडवींचा निर्णय जाहीर, राजेश पाडवींच्या सर्व सकारात्मक भूमिकेला मान्यता. माजी आमदार उदयसिंग पाडवी यांनी अखेर आपली भूमिका उघड करत भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला ठाम जाहीर पाठिंबा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या भूमिकेबाबत निर्माण झालेला उत्सुकता त्यांनी आत्ता स्पष्टपणे दूर केल्या आहेत. माझ्या कुठल्याही प्रकारचा विरोध राहणार नाही, पाठिंबा कायम राहील, असे ते म्हणाले. कौटुंबिक मतभेद मिटल्याचे सांगत त्यांनी राजेश पाडवींच्या सर्व सकारात्मक निर्णयाला जाहीर पाठिंबा दिला आहे. नितीन पाडवीने एक व्यक्ती नाराज होऊ नये म्हणून माघार घेतल्याचेही ते म्हणाले. हा निर्णय राजकीय सलोख्याच्या दृष्टीने योग्य असल्याचे ते म्हणाले. यापुढील प्रचारात सक्रिय सहभागाची तयारी दर्शवत उदयसिंग पाडवी म्हणाले, पक्षाच्या सर्व उमेदवारांना माझा पूर्ण पाठिंबा राहील. आरोग्याच्या काही अडचणी असूनही खुल्या गाडीतून रॅलीत सहभागी होण्याची तयारी त्यांनी दर्शवली. त्यांच्या या भूमिकेमुळे स्थानिक राजकारणात नवे संकेत निर्माण झाले आहे.
माझी भूमिका काय राहील या बाबतीत सर्वच पक्षामध्ये जेवढे पक्ष उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि तळोद्यातील मतदार बंधूमध्ये, मतदार बंधू आणि भगिनींमध्ये उत्सुकता आहे आणि त्या दृष्टीने माझी भूमिका स्पष्ट करावी त्याच्यासाठी मी आज आपल्या पुढे आहे. आमचे कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी, ते DCP होते, आता रिटायर झाले आहे. ते माझे लहान बंधू जरी असले तरी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही, पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण. आपलं कुटुंब वाचलं पाहिजे, पाडवी परिवार टिकला पाहिजे, एकत्र राहिला पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडवी जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी आणि नितीन पाडवी असेल, आपण त्यांना सहकार्य केलं ते पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे, असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला. आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना तर जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेले राजेश पाडवींच्या, त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे, असे मी आज जाहीर करतो. सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे. आज पण तो मिरवणुकीमध्ये होता. एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन, पण माझ्या कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही, सक्रिय पाठिंबा राहणार आहे. याच्या पुढेही पाठिंबा राहील. जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश पाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील, त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू. निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये गोवा उदयसिंग पाडवीची भूमिका काय आहे, बापजीची पाडवीची भूमिका काय आहे, हे सगळे विचारत होते. तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेला आहे. मध्यंतरी नितीनच्या आपण 10व्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता, पण राजेशने मला सांगितलं की आपण एका व्यक्तीला तिथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सुरू झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला. मग नितीनला मी आपलं खर्च कसतो आहे म्हणे, काही घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे, मी त्याला कोऑप करून घेईन, परंतु त्याला माघार घ्यायला लाव आणि त्याप्रमाणे त्याची माघार झाली नाही, त्याला कोऑप करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे नितीन सुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले. जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझे समर्थन राहणार आहे, पाठिंबा राहणार आहे, जाहीर पाठिंबा राहणार आहे. कोणी कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. धन्यवाद.
दादा.
बोला.
तळोदा नगरपालिका आणि उदयसिंग दादा एक वेगळं समीकरण आहे. उदयसिंग दादा बोलल्याशिवाय नगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत, तर तसं बोलण्यासाठी तुम्ही बाहेर प्रत्यक्ष प्रचारासाठी कधीपासून निघणार?
सध्या जशी तुमची जी राजकीय परिस्थिती आहे तशी जे माझ्या घरामध्ये जरा वेगळी परिस्थिती आहे की माझ्या मिसेसची तब्येत बरोबर नाही. मी उद्या मुंबईला रिलायन्सला जातो आहे, त्यांचे दोघे गुडघ्यांचे ऑपरेशन आहे आणि मी तिथून 5-6 दिवसांनी आल्यानंतर मला थोडं मणक्याचे प्रॉब्लेम आहे, सुधीर तुम्हाला माहीत आहे भाऊ, आणि चालायला त्रास होतो.
हो दादा.
पण यांनी जर मला ओपन गाडी दिली तर कुठल्याही रॅलीमध्ये मी सामील होणार आणि बोलणार. बोलायला काय मला बंदी नाही, बोलायला माझा आवाज चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त चालण्याने मला त्रास होतो. तर मी तिकडनं जर आल्यानंतर मी सक्रिय सहभाग घेणार आहे.